बघा, तुमच्या समोर मी आईस्क्रीमच्या काड्या ठेवलेल्या आहेत, बरोबर? घराच्या आत त्रिकोणाच्या आत किती काड्या आहेत सांगा?
तीन.
तीन. या त्रिकोणाच्या तीन काड्या तुम्हाला बाहेर घ्यायच्या आहेत, पण त्रिकोणाच्या एका रेषेवर आलेल्या काड्यांची बेरीज नऊच आली पाहिजे. किती आली पाहिजे?
नऊ.
नऊच आली पाहिजे. तर आपल्याला आता गेम सुरू करायचा आहे. चला करा, कोण प्रयत्न करतंय? काड्या तर बाहेर आल्या पाहिजे, पण एका रेषेवर येणाऱ्या काड्यांची बेरीज नऊ आली पाहिजे. करा. नाही. चला दुसरं कोण प्रयत्न करतंय? या. चला आता ओवी प्रयत्न करणार आहे. काड्या तर बाहेर घ्यायच्या आहेत, पण एका रेषेवर येणाऱ्या काड्या नऊच झाल्या पाहिजे. किती झाल्या पाहिजे?
नऊ.
नऊ. एका सरळ रेषेवर ज्या काड्या येतील त्या नऊ झाल्या पाहिजेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
नाही, दहा झाले. सगळीकडून नऊ आली पाहिजे बेरीज. चला अजून कोण करतंय?
मॅडम मी एकदा करू?
बर कर. तिन्ही रेषांवर ज्या काड्या येतील त्यांची बेरीज आली पाहिजे किती?
नऊ. नऊ.
नऊ. आणि मधली काडी, मधल्या तिन्ही काड्या बाहेर आल्या पाहिजेत.
आल्या का?
नाही.
नाही आल्या, बघ की येत आहेत.
मॅडम, मला कळालं.
दे कार्तिकीकडे दे. तसंच कर आता राहिलेलं. तुला कळालंय ना काय करायचंय?
हो.
कर. झालं बघा किती सोपं होतं. मध्ये पाच आणि बाजूने दोन दोन झाले का नाही नऊ? इकडे पण मध्ये पाच, बाजूने दोन दोन, नऊ. खालची पण जी रेष आहे पायाची रेष, तिथं पण तसंच झालंय. जमलं का?
हो.
त्यामुळे जरा शांत डोक्याने विचार करायचा असतो आणि आलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असतं. कळलं? ओके.